ते आ- माझ्या नवऱ्याला कितीला बावीस तारखेला नकाल, मी तेवीस तारखेला तिथे गेले. तेवीस तारखेला मारहाण केला त्यांनी. मी चोवीस तारखेला चार वाजून चोवीस मिनिटांना मी गेलेले होते तिथं. मला सुद्धा माझ्या नवऱ्याला लघवीला आणल्यानंतर ना असं चालताना रक्ताचे पाऊल उमटत होते. रक्ताचे पाऊल उमटत नंतर ना माझा जीव घाबरला, तिथं मी खाली बसले. हे लोकांनी माझ्या अंगावर लाकडं घेऊन आले मारायला, माझ्या लेकराला मारायला लाकडं घेऊन आले साहेब.
शांतपणे बोल, रडू नको बेटा.
माझ्या लेकराला लाकडं घेऊन आल्या काही माझे बारके बारके लेकर, माझ्या अजून घरी तीन लेकर आहेत ते साहेब, कुणाच्या जीवावर जगवायचे? विनाकारण गुन्हा दाखल करून या लोकांनी मारून टाकला साहेब. या विजापूर पोलीस स्टेशन वाल्याने मारून टाकला. विजापूर नाका पोलीस स्टेशन या लोकांनी मारून टाकलेला आहे माझ्या नवऱ्याला.
अटक कधी केली ती?
आणलेला आहे या लोकांनी जेल रोड मधून आणलेला आहे. हाय असा निर्मळ होता, त्याला मानसिक आजाराचा त्रास होता. मानसिक आजाराच्या त्रासानंतर ना ह्यांनी लोकांनी आणून ह्यांनी लोकांनी कोर्टापुढे हजर केला. मला फोन सुद्धा लावला नाही, मी कुर्डवाडीला होते. त्यांनी काय म्हणले
फोन बंद.
त्यांनी काय म्हणले की आम्ही असा असा आरोपी आणलाय तुमचा, आमच्या पैसे आहे. मग मी म्हणलं, मग वकील साहेबाला मी फोन लावला, असं असं नेलंय वकील साहेब म्हणलं. त्यांनी म्हणले नेऊ दे म्हणले, आपण जेलमध्ये.
भारतीय आहेत आणि गुन्हेगार आहेत या वामापुढे त्याला फिरवलं आणि त्याच्यातच हा त्याचा अंत झालाय.
त्याला मानसिक आजाराचा.
करून घेतल्यानंतर त्याला जी मारहाण केली, त्यांनी तक्रार पण केली मान्यवर कोर्टापुढं की माझ्या नवऱ्याला पोलिसांनी मारहाण केलेली, तर कोर्टापुढं हेतुपुरस्काररित्या या पोलिसांनी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.